जाय की तू, जाय तू चौरा, मी चालले, मध्ये चालले. हॅलो, नमस्कार. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज लवकर सकाळी लवकर उठले, घरातली कामं वगैरे आवरली आणि मी आज आलेले आहे पहाटे काकडा आरतीला. तरी पण मला उशीर झाला होता, सहा वाजले होते, सहा साडेसहा सात वाजेपर्यंत राहते आरती चालू. सकाळी साडेचारला चालू झालेली असते. तर म्हटलं चला, आज पाच सात दिवस झालं काकडा आरती चालू झालेली आहे. पूर्ण कार्तिक महिना महिनाभर काकडा आरती चालू राहते. मस्त बाहेर छान रांगोळी काढलेली आहे मंदिरासमोर आणि आमच्या घराच्या खालीच विठ्ठल रुक्मिणीचं दत्तात्रयाचं मंदिर आहे. तर खूप छान मंदिर आहे. समोर आहे शनिदेव, शनिदेव आहेत, खाली कासव आहे आणि समोर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. खूप छान अशी मनप्रसन्न पूजा केलेली आहे. कीर्तन भजन चालू आहे. इथं खूप साऱ्या महिला आलेल्या आहेत, भजनी मंडळी वगैरे आलेले आहेत. बायका खूप भरपूर येतात. आरतीची ताटं वगैरे घेऊन आलेले आहेत, म्हणजे आरती करण्यासाठी घरूनच ते दिवा वगैरे लावून येतात. तर मस्त अशी आरती घेतली, मस्त छान कीर्तन भजन ऐकलं, आरती वगैरे घेतली, प्रसाद घेतला समोशाचा, समोसे आणि दूध होतं. तर चला आता मी पण घेणार आहे. गेल्या वर्षीपासून जायला लागले मी पण, आता मी ह्या वर्षी घेणार आहे आरती एक दिवस माझं मी सेपरेट. गेल्या वर्षी म्हणजे वेळच नव्हता, शेवटी शेवटी दोघींमध्ये आरती घेतली. तर यावर्षी माझं मी घेणार आहे. लवकर सकाळी उठायचं, आपल्याला जे प्रसादाला काय दूध पोहे नाश्त्याला काय ते करायचं, रांगोळी वगैरे जर लवकर जाऊन काढायची, विठ्ठला स्नान वगैरे घालायचं असतं, आरती वगैरे. तर आता एक दिवस घेणार आहे, ज्या दिवशी आता वेळ मिळेल त्या दिवशी. तर घरी आलेले आहे, तर मुलांना नाश्ता वगैरे दिला होता, मुलं गेली पेपरला. तर आता क झालेली आहे मस्त. आज मंगळवार आहे, उपवास वगैरे छान अशी देवाची पूजा केली, देवाला पंचामृताने स्नान वगैरे घातला आणि आज फुलं आणलेली होती. क म्हणलं देवासाठी मंगळवार आहे तर छान अशी कुलस्वामिनीची सेवा केली, मस्त कलश स्थापना पण केली, कळसातलं पाणी वगैरे बदललं, खूप छान आरती केली, कापूर धूप दीप लावून छान अशी पूजा झालेली आहे.
तर आज आणलेली आहेत मी सीताफळं मार्केटमधून, शंभरला दीड किलो.
तर घरातली सगळी कामं वगैरे आवरून आलेली आहे. मग तर मी गेले होते बाहेर मार्केटला, तर ही आणलेली आहे सीताफळ शंभर.
खूप छान आहेत, गोड आहेत. ह्या आधी पण आम्ही एक दोन वेळा आणली, खाल्ली. आता मार्केटमध्ये भरपूर यायला लागलेले आहेत सीताफळं. तर हे कसे ओळखायचे डोळे आलेले, तर हे जे भाग आहे मधला ते रेषा रेषा, तर ते लाल पडलेले असतात.
त्याहून ओळखायचं की ह्याला डोळे आलेले आहेत सीताफळ. लाल लाल पूर्ण ह्या रेषा होतात, तर त्याच्यावरून आपल्याला समजतं की हे पिकायला आलेले आहेत हे सीताफळ. अर्धे पिक कच्चे म्हणजे अर्धे पिकलेले आणलेले आहेत आणि अर्धे डोळे आलेले, म्हणजे आता ते धान्यात ठेवायचे पेपरमध्ये गुंडाळून, तर एक एक दोन दिवसात पिकून जातात. एका दिवसात पण पिकतात. आणलेले पेपरमध्ये पूर्ण गुंडाळायचे आणि धान्यामध्ये ठेवायचे. तसे जर ठेवलेलं काय होतं, एखादं जर पिकलं फुटलं तर धान्य खराब होतं आपलं. गहू, ज्वारी, तांदळात कशा प कशात पण ठेवू शकतो आपण. तर आता ह्याच्यातले प चार पाच आहेत पिकलेले आणि हे पाहू शकता कशा लाल लाल रेषा आलेल्या आहेत, त्याहून ओळखायचं की हे डोळे आलेले आहेत, एक दोन दिवसात पिकून जातात. तर चला आणा मग तुम्ही पण सीताफळ आणि मस्त.